सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून डिसेंबरपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण तीन हप्ते म्हणजेच पंचेचाळीसशे रुपये मिळणार आहेत.
मकर संक्रांती.
लाडक्या बहिणींनो, येत्या चौदा जानेवारी रोजी संक्रांतीचा सण आहे आणि त्यापूर्वी सर्वच बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आणि संक्रांतीची गिफ्ट म्हणून वेगळं काहीतरी एक किट मिळणार, ज्याच्यामध्ये साडी असणार आणि इतर महत्त्वाचं साहित्य असणार. अशा बातम्या तुम्ही अनेक चॅनलवर, पोर्टलवर बघितल्या असतील. ह्या बातम्या नेमक्या खऱ्या आहेत, खोट्या आहेत? नेमके लाडक्या बहिणीला जो काही सतरावा, अठरावा, एकोणीसावा हप्ता जो काही मिळणार होता, तर किती जणींना मिळाला? सतरावा मिळाला, अठरावा मिळाला की साडेचार हजार मिळाले की तीन हजार मिळाले की दीड हजार मिळाले किंवा त्यांना काहींना काहीच मिळालं नाही? तर अशांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे की ज्यांना चौदा, पंधरा, सोळा हप्त्यापर्यंत रेग्युलर पैसे भेटले परंतु सतरावा हप्ता भेटला नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं याबाबतची एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये देणार आहेत. तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा नवीनच असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका. सत्य आणि खरी माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो. तेव्हा जे काही लाडक्या बहिणीचे जे काही हप्ते प्रलंबित होते, सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळणं बाकी होतं आणि त्या दृष्टीनं दररोज वेगवेगळ्या खोट्या नाट्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या येत होत्या. आमच्या गावखेड्यातील ज्या काही महिला भगिनी असतात तर त्या आधीच अडाणी असतात, अशिक्षित असतात आणि चटकन कोणावर तरी विश्वास ठेवतात आणि मग आज तीन हजार जमा, आज साडेचार हजार जमा, पाच मिनिटापूर्वी आदेश झाला, या बारा बँकाला जमा झाले, या बारा जिल्ह्यामध्ये जमा झाले, रात्री उशिरा जी आर आला, रात्री उशिरा कॅबिनेटची मन बैठक झाली, अशा बातम्या येत असतात. आणि मग ह्या बातम्या आपण कुठेतरी पाहतो, वाचतो आणि मग आपण सीताबाई, राधाबाई, गोदाबाईला विचारतो की तुझे पैसे आले का? मग ती ज्यावेळेस सांगते की हो, तिचे जुनेच कुठेतरी खात्यात पैसे पडलेले असतात, मला तीन हजार भेटले. मग ही हिचं स्वतःचं खातं चेक करायला जाते, तिच्या खात्यात बारा रुपये बॅलन्स असतं, तेही काही दिवसांनी त्या बँकेनं ओढून घेतलेलं असतं मिनिमम बॅलन्स चार्जेसच्या नावाखाली. आणि मग अशा स्थितीमध्ये तिला कोणीतरी सल्ला देतं शेतात जे दुपारच्या वेळी जेवण करत असताना की तू तुझी के वाय सी केली नसेल, बँकेत जाऊन के वाय सी कर, आधार सेंटरवर जाऊन के वाय सी कर, अमकं कर, टमकं कर. हे सगळं आपल्याला त्याचं नॉलेज नसतं. म्हणजे जसं दुःखानं कावलेली माणसं कोणीतरी येते, एखादा बुवा महाराज ते म्हणते सकाळी या कोपऱ्यात कापूर जाळा, कोणी म्हणते अशी उदबत्ती लावा, कोणी म्हणते ही पूजा करा, कोणी म्हणते ती पूजा करा. तशातला हा प्रकार आहे की हे एक तर ते बुवा महाराज भंडावून सोडतात आणि दुसरे हे आमच्यासारखेच भैताड बेलणे असतात काही, तर ह्या अशा चुकीच्या माहित्या देऊन या लोकांना संभ्रमित करण्याचं कंत्राट या लोकांनी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये जी काही सत्यस्थिती आहे, तर जे काही सरकारचे जे काही पैसे येत असतात तर ते वित्त विभागाच्या हेडखाली येत असतात. आणि यावेळेस बऱ्याच ज्या काही निराधार महिला आहेत तर त्याच्यामध्ये विधवांना अडीच हजार रुपयाचं मानधन मिळालेलं आहे. बाकी ज्या काही निराधार वर्गवारीतल्या आहेत की ज्या योजनांची सरकारने सतराशे साठ नावं ठेवलेली आहेत, कुठं श्रावणबाळ आहे, निराधार आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, अशी बरंच जे तोंडाला येईल ते नावं सरकार ठेवत असतं. आणि मग त्याच्यामध्ये त्यांना अजून दीडच हजार रुपये आले आहेत. लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही एकतीस डिसेंबरला दुपारी तीन वाजतापासून जे काही लाडक्या बहिणीचं दीड हजार रुपयाचं सतराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं होतं, तर त्या वितरणाचे हप्ते यायला सुरुवात झाली, लाडक्या बहिणींना मेसेज यायला सुरुवात झाली. आणि मग ज्या वेळेस दहा बहिणींनी खाते चेक केले तर तेव्हा तिघींना दीड दीड हजार रुपये निघाले, बाकी सात जणीच्या खात्याला पैसे जमा झाले नव्हते. आदितीताई तटकरे ज्या आहेत तर त्या सातत्यानं मोठेपणा सांगत असतात माध्यमासमोर बोलताना की आमच्या लाडक्या बहिणी सुधारल्या, असं झालं. सगळ्यात जास्त जर हाल आमचे झाले असतील तर या योजनेच्या माध्यमातून झाले. सकाळी ही के वाय सी करा, दुपारी ती करा, संध्याकाळी आणखीन वेगळी के वाय सी करा, हे कागद द्या, ते कागद द्या, असं करून या लोकांनी भंडावून सोडलेलं आहे. भीक नको पण कुत्रावर अशी गत झालेली आहे. दुसरीकडे एक जानेवारी रोजी दुपारी अकरा नंतर परत हे पैसे सुटायला सुरुवात झाली आणि मग याच्यातून सरकारकडून वेगवेगळी कारणं सांगितली जातात की कधी एन पी सी आयच्या सर्व्हरचं नाव सांगितलं जातं, कधी यू आय डीचं किंवा डाटा आमचा फेच होतोय किंवा डी बी टीची प्रक्रिया अजून प्रलंबित आहे. तर हे असं काही नसतं, हे खोटं बोलत असतात, चाटा मारत असतात. आणि मग सरकारने जे काही पैसे सोडलेले आहेत तर जे काही सरकारच्या मंत्रालयाकडून सांगण्यात आलेलं आहे की जवळपास दीड कोटी महिलांच्या खात्याला आम्ही पैसे दिलेले आहेत, बाकींची के वाय सी अपूर्ण असल्यामुळे त्यांचे पैसे येणं बाकी आहेत. मात्र हे खोटं आहे असा दावा जरी सरकारकडून केला जात असेल, प्रत्यक्षात तीस ते पस्तीस टक्के महिलांच्याच खात्याला पैसे आलेले आहेत. आणि दुसरीकडे मग जे पंधराशे पंधराशे रुपये आले तर त्याच्यानंतर जानेवारीच्या शेवटपर्यंत जो काही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता ज्यांचा बाकी राहिलेला आहे तर ती येण्याची प्रक्रिया होईल. आणि ज्यांना सोळाव्या हप्त्यापर्यंत पैसे रेग्युलर मिळालेले आहेत आणि ज्यांना सतरावा, अठरावा, एकोणीसाव्या हप्त्याबद्दल आणखीन कुठलंच काही सरकारकडून विधान आलेलं नाही समोर, मात्र सतरावा आणि अठरावा हप्ता संक्रांतीपूर्वी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे किंवा या जानेवारीच्या शेवटपर्यंत तो मिळण्याची शक्यता आहे. मात्र ज्यांना तीन तीन हजार रुपये आले समजा सतराव्या आणि अठराव्या हप्त्याचे, पण बाकीच्या महिलांना ते सगळ्यांची प्रक्रिया थांबल्याच्या नंतर आठ दिवसाच्या नंतरही पैसे येत नसतील तर अशांनी काय केलं पाहिजे त्याबाबतची माहिती आम्ही या पुढच्या तीस सेकंदामध्ये देणार आहोत की त्यांनी मग संबंधित विभागाकडे विचारणा केली पाहिजे. ती नेमकी कशी करायची, काय करायची, कारण सरकार जर तुम्हाला एखादी योजना देत असेल आणि त्या योजनेच्या पात्रत्यात निकषात तुम्ही जर बसत असाल आणि सरकार जर तुम्हाला त्याचा लाभ देत असेल आणि त्याच्यानंतर जर अचानकपणे तुमचा लाभ थांबवत असेल तर तो सरकारने कुठल्या कारणासाठी त्याचा लाभ थांबवलेला आहे किंवा लाभ बंद केलेला आहे हे जाणून घेण्याचा प्रत्येकाला घटनादत्त भारतीय राज्य घटनेने दिलेला अधिकार आहे. अजूनही हे राष्ट्र राज्य संविधानावर चालतं, त्याच्यामुळे आपले अधिकार समजून घ्यायला सुरुवात करा. सरकारला प्रश्न आणि जाब विचारायला सुरुवात करा. ते कसे विचारायचे, काय करायचे, म्हणजे त्याच्यासाठी काही तुम्हाला कुठल्या राजकीय नेत्यासोबत, आमदारासोबत, खासदारासोबत किंवा एखाद्या मंत्र्यासोबत भांडण करायचं नाही, तर आपण कागदाच्या माध्यमातून त्यांना विचारणार आहोत. आणि आपण तुर्तास तरी पंधरा जानेवारीपर्यंत वाट पाहायला हरकत नाही. पंधरा जानेवारीच्या नंतर जर समजा असे पैसे येत नसतील तर त्यांना माहिती अधिकाराद्वारे, लेखी पत्राद्वारे आपण त्यांना प्रश्न विचारून भंडावून सोडू. फक्त तुम्हाला एकच विनंती असेल की हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. तुर्तास धन्यवाद.